त्यांनी पहिला जो हास्यास्पद आरोप केला होता की मी पक्षाचा मेंबरच नाही, ही वीस हजार रुपयाची पावती मी त्यावेळेला भरलेली होती. आणि माझा अर्ज मी यांची भाऊ आम्ही दोघांचा अर्ज आम्ही प्रदेशाध्यक्षाकडे आम्ही इलेक्शनच्या काळात पहिले अर्ज भरणार होतो आम्ही आमदारकीसाठी. त्यामुळे तो एकदम हास्यास्पद आहे, त्याच्यात काही बोलण्यात अर्थ नाही. दुसरं त्यांनी काय
कोणत्या पदात तुम्ही काँग्रेसमध्ये आतापर्यंत कोणत्या पदांवरती राहिलेले आहेत, कुठल्याही काँग्रेसशी संबंध नाही असं त्यांनी सांगितलं. तुम्हाला उमेदवारी देऊन चूक केली हे सुद्धा सांगितलं.
हम्म त्यांनी उमेदवारी द्यायचा प्रश्नच येत नाही. त्यांनी माझं नावच पाठवलं होतं, त्यांच्या ना त्यांच्या मताला काहीच महत्व दिलं नाही प्रदेश काँग्रेस किंवा ऑल इंडिया काँग्रेस कमिटीने, कारण त्यांचे त्यांची कारकीर्द त्यांना चांगली माहिती होती, त्यामुळे त्याच्यावर न बोललेलंच बरं. तर हे मला जे प तिकीट दिलं राहुल गांधींनी दिलं आणि प्रदेश काँग्रेसचे नाना पटोले साहेबांनी दिलं, कारण तिथे दुसरा सक्षम उमेदवार त्यांना मी वाटलो म्हणून त्यांनी मला तिकीट दिलं. आणि मी बहात्तर म्हणजे मी जेवढा अकरावी पास झालो एन एस यू I, युवक काँग्रेस, सेवा दल, तालुकावर सगळे उपाध्यक्ष, सरचिटणीस, तालुका अध्यक्ष पंधरा वर्ष मी होतो. आणि त्यानंतर प्रदेश जिल्ह्यावर उपाध्यक्ष, सेवा दलात उपाध्यक्ष, सेवा दल संघटक असे अनेक आणि प्रदेश प्रतिनिधी म्हणून मी तीन वेळा प्रतिनिधी होतो प्रदेशचा. त्यांनी जेवढं काम केलं तेवढं त्याच्यापेक्षा जास्त काम मी काँग्रेसचं मी केलेलं आहे. त्यामुळे त्यांचे आरोप आरोप म्हणण्यापेक्षा तथ्य सांगावं, त्यांनी खोटं बोलू नये एवढ्या मोठ्या माणसाने, अतिशय वाईट आहे.
तुम्ही दोन लाख रुपये घेतल्याचा आरोप केलेला होता, त्याचं त्यांनी खंडन केलेलं आहे. पक्षाला बदनाम करण्याचा तुमचा हेतू आहे असं त्यांनी म्हटलं.
हे काय पावती आणली मी त्यावेळा दिलेली दोन लाख रुपयाची पावती त्यांचं ज्ञान आहे आणि मग ते आमचेच माझ्या जावई बघत होता ना, त्यांनी त्यांच्याकडनं त्यांनी त्यांनी सांगितलं की आम्हाला दोन लाख रुपये द्या, आम्हाला इकडे लागतात खर्चाला.
हे पावतीवर नाव दुसरं दिसतंय बापू. नक्की काय विषय झालेला असं?
ज्ञानेश्वर कोळीने घेतलेले ते पैसे. त्यावेळेस ते दोघं एकत्र आले होते. तिथे त्या तारखेला मिटिंग घेतली, त्या मिटिंगमध्ये ह्याच्याबरोबर त्यांनी आणखी माझ्याकडे पस्तीस ड्रायफ्रूटच्या डब्याची मागणी केली होती <laughs> की बाबा मला पत्रकारांना द्यायचे. म्हटलं मग मी स्वतः देईल ना, तुम्हाला तुम्ही द्यायची काय गरज आहे. म्हणजे इतका मी एवढा हलकट जिल्हाध्यक्ष मी कुठे माझ्या आयुष्यात पाहिलं नाही.
दोन लाख रुपये कोणी घेतले तुमच्याकडे?
एका त्याच्यात त्याच्यात तर दोघं त्यांना त्यांचा तो ज्ञानेश्वर कोळी आणि ते स्वतः होते.
स्वतः कोण होतं?
आंबळ्याला येऊन घेतले, आंबळ्याला येऊन घेतलेत नाही एका मी हे प्रदीप पवार आणि ज्ञानेश्वर कोळी दोघांनी येऊन घेतले ते.
स्वतः कोण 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 व्यक्तीचं नाव काय? कशासाठी मागितले त्यांनी दोन लाख रुपये?
आता मी त्यावेळेला त्यांनी आमच्या जावयाला सांगितलं की आम्हाला लागतात ते खर्चाला, तुम्ही द्या, तर ते आम्हाला खर्च करावा लागतो. मग जर त्यांनी ते घेतलं तर मी इथलं इथलं सात इथले घरपट्टी का नाही भरली? जर त्यांनी प्रदेशाच्या ना जिल्ह्याच्या काँग्रेस कमिटीच्या नावावर घेतलेत ना दोन लाख, मग इथली जिल्हा मग ते त्याच्यात त्यांनी घरपट्टी भरायला पाहिजे इथली.
दारूच्या बाटल्याही मागितल्या तर तुम्ही आरोप केला आहे.
ते तथ्य आहे, पण जास्त कोणाची किती बदनामी करू नये जास्त या पद्धतीचा मी, त्यामुळे
काही पक्ष पक्ष जे निरीक्षक आले होते त्यांनाही पाच लाख रुपये दिले जातात.
मग त्यांनी घेतले ना, त्यांनी घेतले. ते तो बापरे, तो एकदम महान व्यक्ती होता, तो प्रजापती म्हणून तिथला राजस्थान मधला होता, जयपूरचा. दररोज दररोज त्यांनी त्याच्या हॉटेलचं बिलही जोडलं, मी तुम्हाला दिलेलं आहे बघा. तीन तीन माझ्याकडे तीन आले होते, एक नाही, एक बाई आणि दोन माणसं होती. आणि तिघांनी एवढा त्रास दिला मला की म्हणजे विचारू नका. म्हणजे
पुढची भूमिका काय आहे तुमची असेल?
पुढची भूमिका काही नाही, मी आता मी यांना कंटाळून आता मी एवढं काम करून जर एवढा असा त्रास दिला देत असेल तर मग तिथं का बरं थांबायचं? मी आता शांत बसणार आहे. मी राजीनामा देऊन आलेलो आहे. पुढचा मी सगळ्या माझ्या मित्रांची, कार्यकर्त्यांची विचारपूस करू, तुम्हाला कळेल तेवढा मी माझी
कोणाला कंटाळून तुम्ही राजीनामा दिला?
हे सगळे या परिस्थितीला हे जिल्हा अध्यक्ष असतील, आमचे इथले तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष की जे चौदा वर्षानुवर्ष तिथेच आहेत.
नाव
इथे आमचे जे काँग्रेस कमिटीचा जो नियम आहे, जयपूर कन्व्हेन्शन मध्ये असं ठरलं होतं कोणताही तालुका अध्यक्ष किंवा जिल्हा अध्यक्ष हा पाच वर्षाच्या वर ठेवू नये. ते ते नानासाहेब पटोले पाळतात, पण आपल्या इथं कोणी पाळलं जात नाही. आमचा तालुका अध्यक्ष बारा वर्ष होता आणि आमचा शहराध्यक्ष चौदा वर्ष झाले आहेत. तोच अध्यक्ष अजून बदलला नाही.
आता पद कोणतं होतं सध्या तुमच्याकडे काँग्रेस उमेदवारीच्या काळामध्ये?
आता माझ्याकडे कुठलंच पद नव्हतं. मी इथे यांच्या यांच्या काय हे मला पद कसं काय देतील? मी जर त्यांच्या त्यांच्या याच्याशी येत नाही तर मी मागायलाही गेलो नाही. मी म्हणजे मी ज्यावेळा इथून पद, मी तालुका अध्यक्ष म्हणून मी पद सोडलं त्यावेळा, आणि त्यानंतर मी काँग्रेस
तुम्हाला भाजपमध्ये जायचं आहे म्हणून तुम्ही आरोप करून पक्षाला आणि त्यांना बदनाम
नाही कशाला खोटं बोलू मी, मला काय गरज पडली एवढं खोटं बोलायची? ज्यांनी जे सत्य ते मी मांडतोय. मी कुठे जाईल आणि काय करेल त्याला मला बदनामी करून मी पक्षाच्या विरुद्ध बोलतच नाही ना. मी तर पहिल्यांदाच सांगितलं तुम्हाला की ही पक्षविरोधी ही पत्रकार परिषद नाही, ही व्यक्ती प्रवृत्तीच्या विरुद्ध पत्रकार परिषद आहे. अशा घाणेरड्या प्रवृत्ती या पक्षामध्ये आहेत, त्यामुळे नुकसान होतंय पक्षाचं. त्याकरता मी सत्य परिस्थिती माहिती आली पाहिजे, बाहेर आली पाहिजे, हे मी माझ्या एक निवेदन दिलेलं आहे मी त्यावेळा प्रदेशाध्यक्षांना आणि ए I C सीला. त्यात मी सगळ्या व्यथा मांडल्या आहेत, कसं झालं, काय झालं, कोणी किती पैसे घेतले, कोणी कसा प्रचार केला आणि काय केलं पाहिजे हे सुद्धा मी त्यात लिहिलेलं आहे काँग्रेस पक्षासाठी. त्याला मी जे निवेदन दिलं चार डिसेंबरला, आज तुमची चार एप्रिल मध्ये चार महिने होतील, तरी त्याच्यावर काही कारवाई नाही झाली. म्हणून मी चिडून नाही सगळं सांग, हे सत्य बाहेर येणं गरजेचं होतं.
डॉक्टर साहेब, एकीकडे तुम्ही म्हणता की माझ्याकडे कोणतंही पद नाही, दुसरीकडे म्हणता राजीनामा दिला. तुम्हाला राजीनामा कशाचा दिला?
काँग्रेस पक्षाचं ना, मी त्यांना दिलं की मी त्यांना लिहिलं, आभार मानलाय मी, माझ्या त्याची प्रत आणलेली मी काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्याचा मला तुम्ही उमेदवारी दिली त्याबद्दल मी आपला आभारी आहे.
सदस्याचा तुम्ही का?
पण मला जे अनुभव आले आणि मी जे निवेदन दिलं होतं त्याच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही, म्हणून मी काँग्रेस सदस्यत्वाचा प्राथमिक सदस्याचा राजीनामा देत आहे. त्यांनी तो राजीनामा स्वीकारला नाही, त्यांनी ते परत माझ्या खिशात टाकून दिला. मग त्यांना जर वाटलं त्यांनी स्वीकारला असता, पण तरी मी त्यांना सांगून आलो की मला आता भरपूर मी काम केलं, आता माझं वय होत जात आहे, त्यामुळे मी आता यांच्याशी या या परिस्थितीत मी काम करू शकत नाही.
पक्षाच्या विरोधामध्ये काँग्रेस भवनात आज पत्रकार परिषद घेतण्यात आलेली आहे. काही पदाधिकारी आहेत त्यांनी विरोधात आपल्या पत्रकार परिषद घेतलेली, गंभीर आरोप केलेले आहेत आपल्यावर.
काय म्हणजे आरोपाचं स्वरूप?
आपल्यावरती आरोप जर ऐकले की उमेदवार पाडण्यासाठी आपण प्रयत्न केले, त्याच्यानंतर पदाधिकाऱ्यांना आपण पदाधिकारी नसल्याचा आरोप करतात.
हं. हं. आता असं कोण आहे की जे पदाधिकारी आहेत पण मी आरोप करतो?
जे पराभूत उमेदवार होते अमळनेरचे अनिल शिंदे, डॉक्टर अनिल शिंदे, त्यांच्याकडे कोणताही पद नसल्याचं सांगितलं जातं किंवा ते काँग्रेसचे होते.
हं. नाही नाही, पद ऐकून घ्या. आमचं माझं म्हणणं असं आहे, अनिल शिंदेच्या बाबतीमध्ये अंमळनेरची जागा कोणत्या पक्षाला आघाडीमध्ये निश्चित नव्हतं. चर्चा अशी होती की सदरची जागा शरद पवार काँग्रेसला जाते. लगेच अनिल शिंदेंनी शरद पवारांकडे उमेदवारी अर्जाचे पैसे भरले. नुसते पैसे नाही भरले, तिथे मुलाखत दिली. मुलाखतीत म्हणजे एक माणूस काँग्रेसचा असेल तो सगळीकडे फिरेल का? तिथे मुलाखत दिली, ठीक आहे, आम्ही काही बोललो नाही. दोन दिवसांनी असं ठरलं की जागा काँग्रेसची, पुन्हा काँग्रेसची मुलाखतीला आले. अनिल शिंदेंनी उमेदवारी अर्ज मागितला, त्याचा फॉर्म माझ्याकडे दिलाही नाही, मागणी आमच्याकडे केली नाही, जिल्ह्यावरनं मी शिफारस केली पण नाही. अनिल शिंदेंचे जे आरोप होत आहेत त्यांनी निवडणुकीत करायला पाहिजे होतं माझ्यावर. त्यांच्याकडे मी स्वतः जाऊन तिथे एक दिवसभर थांबलो, सगळ्यांना कामाला लावलं. बी एल एनची मी स्वतः पाच तास ट्रेनिंग घेतलं, रेकॉर्डवर आहे ते सगळं मागवलं आहे मी. त्यावेळेस बातम्या आल्या की जिल्हाध्यक्ष स्वतः जातीनं हजर राहिले, सगळ्या पदाधिकाऱ्याची ती बातमी आली पेपरात, त्याचे शूटिंग्स हे मी सगळं मागवतो आहे. अनिल शिंदेंचं असं झालं की हा घमेंडी माणूस आहे आणि याच्या मनासारखं तिथे करावं म्हणून मला आग्रह केला. त्याचं म्हणणं होतं अध्यक्ष बदला, मी अध्यक्ष बदलला नाही. त्याने मुंबईला जाऊन नावं करून आणली, ती झाली नाही. तिथे दुसरे तिथे जे काम करणारे लोक, गोकुळाबा बोरसे होते, जुना माणूस, त्याच्यावर आरोप केले, त्याला काढा. आणि मी म्हणेल तसं अंमळनेरमध्ये झालं पाहिजे, एक प्रकारची हुकुमशाही, लोकांना दबदबा, मी जे करेल तेच होईल. आणि याला ह्या माणसाला अशोक चव्हाणांनी तालुका काँग्रेसचा अध्यक्ष असताना एका झटक्यात संदीप भैयांना सांगितलं आणि पदावरनं काढलं, कारण या निष्क्रिय माणूस मध्यंतरी पक्षातनं काढल्यानंतर पदावरनं हा डायरेक्ट बी जे पीचं काम करायला लागला. कोणत्याही पक्षात काम करा, सगळ्यांचे फोटो आहेत, रेकॉर्ड आहेत. अंमळनेर काँग्रेसचे लोक त्या बाबतीत आता प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगणार आहेत सगळं. त्यामुळे हा व्यक्तिगत द्वेषाने हे झाला आहे, जप्पा चाललेला आहे. म्हणजे प्रदीप पवार अध्यक्षपदावरनं गेले म्हणजे मग आपण अध्यक्ष होऊ या मूर्ख कल्पनेत तो माणूस वावरतोय.
पण तुम्ही त्यांना पाडण्यासाठी प्रयत्न केला, त्यांच्याकडनं दोन लाख रुपये त्यांच्या जावयाकडनं घेतले असं त्यांनी.
एखादं नाही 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 तुम्ही घडी घडीचे दोन लाखाचं बोलताय ना, हे पहा, जे पैसे ऑन रेकॉर्ड काँग्रेस कमिटी देणगी शब्द वापरला आहे तिथे त्याने, आणि ते पैसे त्याने नाही दिले.
ते पैसे कोणी दिले? त्याच्या जावयाने. आता उद्या तुम्ही आम्हाला म्हणाल की बाबा पवारसाहेब आम्हाला देणगी द्यायची पक्षाला, मी देणगी घेतो. हां, मी जर पावती न देता देणगी घेतली तर तो भ्रष्टाचार, मी खाल्ले. मी तुम्हाला पावती, त्याला पावती दिली. बरं, हा व्यवहार मला माहीत नाही आहे. त्यांनी आमच्या सेक्रेटरींना कॉन्टॅक्ट केला, सेक्रेटरींना म्हणलं आम्हाला देणगी द्यायची, सेक्रेटरीने पावती पाडून दिली, पैसे जमा झाले आमच्या आमच्या बँकेत खातं आहे काँग्रेसचं, आमचे व्यवहार असतात सर. पक्षनिधी गोळा करणं काही पाप नाही आहे. बरं, ऑन पेपर हां, पैसे खाणं म्हणजे मी जर पण मी त्याच्याशी दीड वर्षात बोलत नाही आहे, त्याने सांगावं मी कधी पैसे मागितले म्हणून.
ते म्हणतात तुम्ही घेऊन गेले त्यांच्याकडनं, त्या सोबत कोणी होतं अजून? कोळी नावाचा व्यक्ती आणि तुम्ही.
कोण? हां, नाही ना, मग ज्ञानेश्वर कोळी यात बसले, त्यांना विचारा मी होतो का निधी घेताना, विचारा, सांगा नाना.
आमच्याकडे जेवढं बी जे राहतात ना, इलेक्शन राहतात.
नाही नाही, तुम्हाला निधी दिली त्या दिवशी मी तुझ्यावर होतो का?
नाही, आमच्याकडे जेवढं बी इलेक्शन राहतात, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, याचं पक्षनिधीचं बुक असतं आणि आम्ही जो उमेदवार राहतो तो देणगी देतो, त्याची देणगी पावती देतो आम्ही सर.
तुम्ही पाडण्यासाठी, पराभूत करण्यासाठी प्रयत्न केला बानवतकरांचा आणि त्यांचा पराभवासाठी तुम्ही प्रयत्न केला.
एक एक उदाहरण सांगा एक. नाही नाही, मी प्रयत्न केले ना, काही असतं ना पुरावा काही एखादा
कुठल्या सभा घेतल्या नाही, कुठे प्रचार केला, प्रचार प्रचार केला नाही,
सभा त्यांनी सभाच घेतल्या नाही ना, कोणाची सभा त्यांनी सभा कुठे घेतल्या
त्रास दिला, मानसिक त्रास दिला होता.
नाही? काय त्रास दिला म्हणजे नेमकं काय केलं?
त्यांचा प्रचार केला नाही, त्यांच्यासाठी बैठका बैठका घेतल्या नाही.
अहो प्र अहो का हो, पाच तास ट्रेनिंग घेणं बी एल एची, बी एल एचं किती ट्रेनिंग झाली तिथे माहिती आहे? आणि मग असं नाही ना, क्लोज नाही आहे. मराठा मंगल कार्यात माझं भाषण आहे, मी तेही क्लिप मागवतो आहे, यांना निवडून द्या म्हणून मी आव्हान केलं आहे कार्यकर्त्यांना, आणि तिघं पक्षांच्या जॉईंट मिटिंगमध्ये केलं. आता माझ्याकडे तीन उमेदवार होते,
सगळं तुमच्या विरोधात चाललंय सगळं. काय तुम्हाला
फक्त मला अध्यक्षपदावर काढण्यासाठी हे सगळं नाटक चाललं आहे. याचे कर्त्या करविता हे दोघं आहेत. कोण?
कोण?
ॲडव्होकेट भालेराव, भगतसिंग पाटील. भगतसिंग पाटील इतक्या वर्षात कुठे एका कार्यक्रमाला आहेत का जिल्ह्यात? तुम्ही मग केले वृत्तांकन आतापर्यंत, सांगा कुठे हजर आहेत? मी काढल्याशिवाय त्यांना इथे पदावर बसता येणार नाही, मनमानी करता येणार नाही, म्हणून हे माणसं वापरतायत.